नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जिल्हा सत्र न्यायालय यांच्या अंतर्गत जी भरती आलेली होती, क्लर्क, पिऊन आणि स्टेनोग्राफर या तिन्ही पोस्टसाठी भरती निघालेली होती, त्याचं हॉल तिकीट आलेलं आहे. पिऊन आणि क्लर्क या पदाचं हॉल तिकीट आलेलं आहे. स्टेनोग्राफरसुद्धा तुम्हाला लवकरच हॉल तिकीट मिळेल. स्टेनोग्राफरसाठी डायरेक्ट स्किल टेस्ट असेल व क्लर्क आणि पिऊन या पदासाठी तुमची लेखी एक्झाम आहे. पहिल्यांदा कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्यानंतर तुमची व्यवसाय चाचणी किंवा टायपिंग टेस्ट ही घेतली जाईल. हॉल तिकीट काढण्याची लिंक जी आहे ही या व्हिडिओच्या मी कमेंट बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही हॉल तिकीट काढू शकता. काढले नसेल तर हॉल तिकीट डाउनलोड करताना तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला होम टॅबवर ॲप्लिकंट्स डिटेल या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर पोस्ट सिलेक्शन करायचं आहे. I arrow असेल तुमच्याकडे, I arrow, त्यावर क्लिक करा. पोस्टचं नाव असेल त्या ठिकाणी, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला admit card असा ऑप्शन डिस्प्ले होईल. त्यातून तुम्ही तुमचं admit card डाउनलोड करू शकता. आता यानंतर admit card डाउनलोड करताना ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत ह्या आहेत की तुम्हाला दोन पेजचं हॉल तिकीट आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की दोन्ही पेज तुम्हाला कलर प्रिंटमध्ये न्यायचं आहे. तसेच तुमचा फोटो त्या ठिकाणी पेस्ट करायचा आहे लेटेस्ट, त्यावर क्रॉस सिग्नेचर करायचं आहे. तुमचा रिपोर्टिंग टाईम बघून जावा, टायमिंग तुमचं एक्झामचं बघून जावा. साधारणतः पिऊन या पदासाठी अर्धा तास वेळ आहे माझ्या माहितीनुसार. प्रत्येक पोस्ट टायमिंग किंवा रिपोर्टिंग टाईम बघून जावा. तुमचं सोबत तुम्हाला हॉल तिकीट आणि तुमचं जे ID proof आहे, आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड, त्याची झेरॉक्स आणि ओरिजिनल हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर लेखी स्वरूप जे आहे सांगितले की स्टेनोग्राफरसाठी डायरेक्ट तुमची चाचणी होणार आहे, स्किल टेस्ट. तसेच क्लर्क आणि शिपाई ही जे पद आहे यांच्यासाठी प्रथम क्लर्कसाठी 40 गुणांची टेस्ट होईल MCQ आणि शिपाईसाठी 30 गुणांची MCQ taste होईल. 30 प्रश्न असतील 30 गुणांना. त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट क्लर्कसाठी किंवा शिपाई पदासाठी स्वच्छता चाचणी 10 मार्काची आणि मुलाखत 10 मार्काची, अशी 50 गुणांचे शिपाई पदाचा टोटल पेपर तुमचा टोटल सिलेक्शन लिस्ट असणार आहे. त्याचा सिलेबससुद्धा आपण यापूर्वी डिस्कस केला होता. त्या ठिकाणी पॉईंट दिलेत बघा, इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण आणि चालू घडामोडी यावर आधारित तुमचे MCQ taste असतील. मॅथ्स रिजनिंग तुम्हाला नसणार आहे. जेवढे दिले टॉपिक तेवढंच तुमच्या आधारित प्रश्न असतील. लिपिक 40 प्रश्न आहेत, 40 प्रश्न असतील. इंग्लिश मराठी तुमची लँग्वेज असेल पेपरची आणि शिपाई पदासाठी 30 गुण म्हणजेच 30 प्रश्न असतील. लँग्वेज असेल पेपरची तुमची मराठी आणि इंग्लिश, कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर डिस्प्ले करू शकता.
तर हा पॅटर्न आहे तुमचा सिलेक्शनचा. स्टेनोग्राफरसुद्धा तुम्हाला टेस्ट, लघुलेखन किंवा असेल किंवा टंकलेखन या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे मार्कवाईज डिस्ट्रीब्युशन. तर तुमची एक्झाम हे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतली जाईल व तुमचा निकालसुद्धा मार्चमध्ये लावून पुढची प्रोसेस लवकरात लवकर घेतली जाते. लक्षात ठेवा की हॉल तिकीट काढण्याची लिंक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.